1 वाजताच्या पत्रकार परिषदेनंतर होणार आहे.
एक जिल्हा एक उत्पादन 2024 अंतर्गत महाराष्ट्रानं चमकदार कामगिरी केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त करत पुरस्कार प्राप्त जिल्ह्यांचं अभिनंदन केलं आहे. 36 जिल्ह्यांमधल्या 72 अशा अद्वितीय उत्पादनांना एक जिल्हा एक उत्पादन उपक्रमातून महाराष्ट्र आपल्या स्थानिक परंपरा जागतिक पटलावर यशोगाथांच्या रूपात पुढे नेत आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले आहेत. एक जिल्हा एक उत्पादन 2024 अंतर्गत राज्याला अ श्रेणीतील सुवर्ण पदक प्राप्त झालं आहे. रत्नागिरी जिल्ह्याला हापूस आंब्यासाठी कृषी क्षेत्रातील अ श्रेणी अंतर्गत प्रथम स्थान मिळालं आहे. नागपूरच्या संत्र्यांनी द्वितीय स्थान, अमरावती जिल्ह्यानं मंदारिन संत्र्यांसाठी तृतीय स्थान प्राप्त केलं, तर नाशिक जिल्ह्यानं द्राक्ष आणि मनुक्यांसाठी कृषी क्षेत्रातील श्रेणी अ अंतर्गत विशेष उल्लेख पुरस्कार मिळवला. अकोला जिल्ह्यानं गैर कृषी क्षेत्रातील श्रेणीतील ब श्रेणी अंतर्गत कापूस जिनिंग आणि प्रेसिंगसाठी विशेष उल्लेख पुरस्कार प्राप्त केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या